नमस्कार, मी Gitanjali Kekare group of media चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करते. पाहूयात आजची एक महत्त्वाची बातमी.
जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी अचानक ज्योतिबा यात्रेच्या तयारीची पाहणी केली. ज्योतिबाची चैत्र यात्रा शनिवारी बारा एप्रिल रोजी होत असून सर्व शासकीय यंत्रणा सतर्क झाल्या आहेत. बुधवारी सायंकाळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यासोबत ऑन the spot निरीक्षण करून नियोजनाची पाहणी केली. चैत्र यात्रेपूर्वी झालेल्या कामकाजाबाबत समाधान व्यक्त केले. येत्या शनिवारी ज्योतिबाच्या चैत्र यात्रेचा मुख्य दिवस आहे. या यात्रेला महाराष्ट्रासह इतर राज्यातून आठ ते नऊ लाख भाविक दर्शनासाठी येत असतात. त्यासाठी जिल्हा प्रशासनाकडून गेले दोन महिने नियोजनाबाबत बैठका घेण्यात आल्या होत्या. त्या पद्धतीने कामाचे नियोजन डोंगरावर सुरू आहे. यात्रा काळात भाविकांना आणि ग्रामस्थांना मूलभूत सेवा सुविधा पुरवण्यासाठी जिल्हा प्रशासनातील सर्व विभागामार्फत ज्योतिबा डोंगर येथे युद्धपातळीवर तयारी केली आहे. शासकीय यंत्रणा डोंगरावर तळ ठोकून असून चैत्र यात्रेपूर्वी डोंगरावरील सर्व कामे मार्गी लावण्यासाठी शासकीय अधिकारी कर्मचारी परिश्रम घेत आहेत. यामध्ये प्रामुख्याने पन्हाळ्याचे प्रांताधिकारी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, विस्तार अधिकारी, ग्रामविकास अधिकारी तसेच देवस्थानचे सचिव, ज्योतिबा देवस्थानचे व्यवस्थापक, कोडोली पोलीस परिश्रम घेत आहेत. पार्किंग जागेवरील व्यवस्था, शौचालये, स्वच्छता, दर्शन मंडप, निवास व्यवस्था, पालखी आणि सासनकाठीचा मार्ग, पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था आणि अन्य झालेल्या कामांची त्या ठिकाणी जाऊन प्रशासनातील सर्व अधिकाऱ्यासोबत जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी पाहणी केली. डोंगरावरील चैत्र यात्रेची तयारी पूर्ण झाली असून देशभरातून डोंगरावर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांनी प्रशासनाने दिलेल्या सूचनांचे पालन करून प्रशासनाला सहकार्य करावे असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. यावेळी पन्हाळा शावडीचे उपविभागीय अधिकारी समीर शिंगटे, देवस्थान समितीचे सचिव शिवराज नायकवडी, डीवायएसपी अप्पासाहेब पवार, नायब तहसीलदार असलम जमादार, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनचे अधिकारी प्रसाद संगपाळ, ज्योतिबा मंदिराचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, मंडल अधिकारी वासंती पाटील, तलाठी रमेश वळिवडेकर, ग्रामसेवक शिवाजी पाटील यांच्यासह जिल्हा प्रशासनातील सर्व विभागांचे अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. वारणानगरहून राजेंद्र पाटील.
श्री केदारलिंग देव ज्योतिबा देवाच्या यात्रेची सर्व तयारी झालेली आहे. बारा एप्रिल रोजी यात्रा आहे आणि आजपासूनच काही भक्तजन, भाविकजन या ठिकाणी येण्यास सुरुवात झालेली आहे. यात्रेच्या अनुषंगाने पार्किंगची व्यवस्था, टेम्पररी ज्या काही व्यवस्था आपल्याला कराव्या लागतात, शौचालय व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, लाईटची व्यवस्था, रांगेचं व्यवस्थापन हे सगळं नियोजन झालेलं आहे. प्रशासन सर्व भाविकांचं स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. तर राज्यभरातील आणि देशभरातील भाविकांना नम्र आवाहन आहे, त्यांनी दख्खनच्या राजा ज्योतिबाच्या यात्रेला यावं आणि ते आल्यानंतर प्रशासनाने ज्या काही सूचना तयार केलेल्या आहेत त्या सूचनांचं, नियमांचं पालन करावं, जेणेकरून सर्वांना देव ज्योतिबाचं दर्शन चांगल्या पद्धतीने घेता येईल आणि यात्रा आपल्याला चांगल्या पद्धतीने साजरी करता येईल.
GROUP OF MEDIA चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.